नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. महाराष्ट्राचं राजकारण पेटलेलं आहे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण लक्षात घेता. एमपीएल सुरू आहे, maharashtra पॉलिटिकल लीग, आणि या एमपीएल मध्ये कॅप्टन devendrafadnavis यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या हातामध्ये चेंडू घासून दिलेला आहे. भुजबळांनी गुगली टाकलेली आहे ती थेट शरद पवारांना, जे भारतीय क्रिकेट बोर्ड वगैरे I C C इकडं तिकडं अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांना गुगली टाकलेली आहे. आता sharadpawar ही गुगली कशी टोलवतात हा या क्षणाचा प्रश्न आहे. छगन भुजबळ हे चाणाक्ष राजकारणी आहेत आणि दुसरीकडे ओबीसी नेते आहेत आणि अभ्यासू नेते आहेत आणि मग ते आर्मस्ट्रॉंग आहेत सगळ्या अर्थाने. मग ज्या वेळेला जेलमध्ये जाऊन सडावं लागलं होतं त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे नेते मी बहुजनवादी असल्यामुळं मला अडचणीत आणत आहेत असा आक्रोश देखील त्यांनी केला होता. परंतु आता एमपीएल मध्ये सगळ्यात मोठी बोली लावून छगन भुजबळांना मंत्री करून त्यांना व्यवस्थितपणे आपल्या टीममध्ये कॅप्टन devendrafadnavis यांनी त्यांचे खास सल्लागार पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री केंद्रातले amitshah यांच्याकरवी खरेदी केलेला आहे त्या अर्थाने. आणि एकूणच राजकारण आता कसं शिगेला पोहोचलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, ते कसं याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, sharadpawar हे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सेव्हन्टी एम एम नाव आहे. सगळे कुस्ती असो, कबड्डी असो, क्रिकेट असो, सगळे खेळ ते मांडतात आणि कोणाला कसं चितपट करायचं याचे डावपेच आखतात. आता छगन भुजबळ यांचे भाऊस पुरलेत, कुणबी म्हणून ओबीसी मधूनच आरक्षण द्या यासाठी जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा जो दणका दिला त्यामुळे राज्य सरकार, महायुतीचं सरकार हादरलं. आणि या लाखो आंदोलकांचं आता करायचं काय, न्यायालयाचा आदेश असा कसा पाळायचा, तशा ऐन अडचणीच्या वेळेला, संकटाच्या वेळेला निर्णय घेऊन टाकला आणि हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ देत, बाकी इतर संदर्भ देत कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना द्यावेत असा जी आर काढून टाकला. आणि मग छगन भुजबळ पुढे आले.
त्यांनी वेळ साधली आणि अचूक टायमिंग, कोणत्या वेळेला कोणता बॉल टाकायचा हे छगन भुजबळांना चांगलं माहिती. आता काही वेळापूर्वी म्हणजे भरत कराड या व्यक्तीने लातूरच्या आत्महत्या केली की ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे, त्या चिंतेपोटी त्यांनी आत्महत्या केली. त्यांना भेटण्यासाठी रवाना होण्यापूर्वी छगन भुजबळ यांनी शरद पवारांवर शरद पवारांना एक गुगली टाकलेली आहे. काय गुगली आहे ती? की तुम्ही बोला, तुम्ही मुख्यमंत्री होता, केंद्रामध्ये मंत्री होता आणि आता या ऐन समर प्रसंगी तुम्ही तोंडाला कुलूप लावलेलं आहे, मौन सोडा, बोला आता. आता तुम्ही जे एक वाक्य फेकलेलं आहे, तामिळनाडू प्रमाणे बहात्तर टक्के आरक्षण दिलं पाहिजे, संसदेमध्ये कायदा तसा मंजूर झाला पाहिजे, या व्यतिरिक्त तुम्ही बोलत नाही. मग आता तुम्ही हे सांगा, छगन भुजबळ शरद पवारांना विचारतात आहे की दहा टक्के जे पंतप्रधान narendramodi यांनी जे आर्थिक आरक्षण दिलेलं आहे ई डब्ल्यू एस, त्याच्यामध्ये maharashtraमध्ये ऐंशी टक्के लाभ हा मराठा समाजाला झालेला आहे, ब्राह्मण दोन तीन टक्केच समाज आहे. हे लक्षात, ते आरक्षण तुम्हाला नको आहे का? त्याचं उत्तर द्या. त्याच्यानंतर एसईबीसी जे दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे ते तुम्हाला नको आहे का? त्याचं उत्तर द्या. आणि मग म्हणजे इंटू ब्रॅकेट छगन भुजबळांना असं म्हणायचं आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जी तुम्ही काही हवा दिलेली आहे, जे काही रसद पुरवलेली आहे आणि तुमचं एकदाही नाव जरांगे पाटील घेत नाहीत वगैरे वगैरे, ते सगळं म्हणजे devendrafadnavis यांनी जो चेंडू घासून हातात दिलेला आहे छगन भुजबळाचा, हे महत्वाचं आहे. त्यांनी आता ती गुगली टाकलेली आहे. sharadpawar आता काय उत्तर देतात हे आता बघणं औत्सुक्याचं आहे. हे सगळं राजकारण आहे. आणि मग आता दुसरा प्रश्न, कळीचा प्रश्न छगन भुजबळांनी विचारला की तुम्हाला राजकीय आरक्षणासाठी ही सगळी धडपड चालू आहे. आता कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये छोट्या मोठ्या जातींचं काढून आता तुम्हीच पुन्हा उभे राहणार, म्हणजे मराठा वर्चस्ववाद तुम्हाला वाढवायचा आहे. मराठा स्ट्रॉंग मॅन, जाणता राजा, ही जी काही तुमची इमेज ही तुम्हाला अधिक बळकट बनवायची आहे, यासाठी तुम्ही हे जरांगे कार्ड खेळलेलं आहे असं छगन भुजबळांना ध्वनित करायचं. आणि अर्थातच कॅप्टन devendrafadnavis यांच्या सूचनेवरून ते केलं जात आहे. मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावर घ्या, सातव्या मजल्यावर घ्या, कोणत्याही मजल्यावर घ्या, चर्चा सुरू आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी छगन भुजबळ यांना उभं केलेलं आहे या मैदानामध्ये. आता आता जसं छगन भुजबळ यांना लोकसभा द्यायला निघालेले होते भारतीय जनता पार्टीचे नेते, राज्यसभा द्यायला देखील निघालेले होते. आणि ज्या वेळेला उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar हे नाग त्यांची इच्छा नव्हती की छगन भुजबळांना दोन हजार चोवीस नंतर हे पुन्हा आपण मंत्री करावं, तरी देखील त्यांना मंत्री केलं गेलं. म्हणजे एक मोठी एम पी एल मध्ये बोली लागली आणि मग तो जसा एक बलाढ्य खेळाडू खरेदी करायचा असतो, ते लिलाव होतो I P L मध्ये, त्या पद्धतीने छगन भुजबळांना मंत्रीपद दिलं गेलं. आता ते मंत्री आहेत, अन्न व नागरी ग्राहक संरक्षण मंत्री आहेत ते. धनंजय मुंडेंचं खातं त्यांच्याकडे आलेलं आहे. मग आता छग छगन भुजबळ यांचा जो काय अभ्यास आहे, जसं चाणाक्ष राजकीय नेते, कूटनीती, कपटनीती, शह काटशह, कोणत्या मुद्द्याचं कधी राजकारण करायचं याचं अचूक टायमिंग, अचूक भान छगन भुजबळांना आहे. शेवटी ते तालमीत कोणाच्या तयार झालेले आहेत राजकीय दृष्ट्या खऱ्या अर्थाने ते shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झाले आणि त्यानंतर सत्तेचा मद त्यांनी कधी चाखला तो शरद पवारांमुळे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली नागपूरचं अधिवेशन होतं, त्यामध्ये ज्या वेळेला पंत मनोहर जोशी आपल्या राजकीय चढत्या भाजणीमध्ये जर आडवे येत आहेत तर आपण काय मार्ग चोखाळला पाहिजे, मंडल आयोग, मंडल आयोगाला समर्थन दिलं पाहिजे या मुद्द्यासाठी त्या भूमिकेवरून वाद झाला असं कारण सांगून छगन भुजबळ आपल्या अठरा आमदारांसह बाहेर पडले काँग्रेसमध्ये. त्याच्यानंतर अनेक वर्ष पुढे ते अनेक महिने पोलीस बंदोबस्तामध्ये राहिले, लपत लपत राहिले, कारण की आपल्यावर गद्दार म्हणून शिक्का बसलेला आहे. आपल्याला शिवसैनिक काय करतील याचा नियम नाही, याची भीती बाळगत आणि एक दिवस मी बाळ ठाकरेला तुरुंगात टाकेल असं देखील ते बोलले. नंतर ते जेवले वगैरे मातोश्रीवर जाऊन वगैरे हा भाग सोडा, पण अशा पद्धतीचा एकदम आवेश छगन भुजबळांनी दाखवला होता. आणि मग बाळासाहेब ठाकरे हे आपले आपल्याला शरद बाबू जरी म्हणत असले व्यक्तिशः तरी प्रत्यक्ष राजकारणामध्ये आपल्याला ते काय म्हणतात, ममद्या म्हणतात, बारामतीचं टेकाड म्हणतात, काय काय शब्द वापरतात. अशा वेळेला छगन भुजबळ यांना ओढून त्यांना मोठं करणं क्रमप्राप्त आहे असं समजून शरद पवारांनी ओबीसी चेहरा नेते म्हणून छगन भुजबळांना स्थान दिलं सत्तेमध्ये. महसूल मंत्री पद दिलं, उपमुख्यमंत्री पद दिलं. इतकंच नाही, ज्या वेळेला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेला पहिले प्रदेशा प्रदेशाचे अध्यक्ष म्हणून अजित पवारांना न करता यांना छगन भुजबळांना केलं.
आणि मग छगन भुजबळ हे बलाढ्य झाले त्या अर्थात. इतके बलाढ्य झाले की त्यांच्यावर कोट्यावधी घोटाळ्यांचे आरोप होत गेले, इतके ते बलाढ्य झाले. मग तुमचं येवल्याचा फार्म असो, अमुक असो, तमुक असो, आर्मस्ट्रॉंग संस्था असो, मुंबईतली सगळी प्रॉपर्टी असो, maharashtra सदन असो, या सगळ्या ठिकाणी त्यांच्यावर आरोप झाले. ईडीची धाड पडली, मग ते जेलमध्ये गेले. आणि मग अनेक ज्येष्ठ पत्रकारांना त्यांनी मुलाखती दिल्या, राजदीप सरदेसाई असतील वगैरे वगैरे अनेक पत्रकार असतील, त्यांना मुलाखती देत असताना ते असं म्हटले की मला आता जेलमध्ये असं असह्य होतंय, मला आत्महत्या करावं वाटते आणि माझ्यावर ही जी वेळ आलेली आहे, कारण की मी बहुजनवादी आहे आणि ब्राह्मणवादी राजकारणाचा मी बळी ठरतो आहे वगैरे वगैरे असे सगळे आरोप त्यांनी केले. नंतर ते त्यांनी खुबीने नंतर माघार घेत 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 ते त्याचाही निपटारा केला. आणि राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतो, कोणी मित्र नसतो. आपल्या टीममध्ये आलेला आहे गडी, आपण घेतलेला आहे गडी, मोठा कसब कसब आहे त्याच्यामध्ये, कौशल्य आहे. मग आता आता काय केलंय की आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांची देखील काही अडचण झालेली आहे. आता आपण ओबीसी आमच्या डीएनए मध्ये ओबीसी, पंतप्रधान narendramodi हे देखील ओबीसी आहेत वगैरे असं सांगून ओबीसीचं समाधान करायचं, मतं मिळवायचे. लोकसभेमध्ये बसलेला फटका, विधानसभेमध्ये मिळालेलं यश आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपली ती जी ओबीसी निष्ठ अशी प्रतिमा आहे ती थोडीशी बाजूला करत एक धाडस केलं, जरांगे पाटलाच्या हातात जी आर ठेवला आणि मग ते तोही अंगावर येत. आपण देवा भाऊ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक कसे झालो हे देखील दाखवलं. प्रतिमा, पॉलिटिकल इमेज मेकिंग नव्याने सुरू केलं की तारणहार आपण एकमेव आहोत. आपणच मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपलं मुख्यमंत्री पद पणाला लावलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान आपण दिलं. uddhavthackeray यांना ते टिकवता आलं नाही. पुन्हा मुख्यमंत्री eknathshinde असताना आम्ही दहा टक्के एसईबीसीतून दिलं आणि आता हा घ्या कुणबी प्रमाणपत्राचा जी आर असं केलं. आता तोही देखील उलटा उलटू शकतो, कारण ओबीसी नाराज झालेले. मग त्यांना काय करायचं, मग डबल ढोलकीचा कार्यक्रम सुरू केला. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही वगैरे वगैरे असं ते एकदम उच्च रावामध्ये सांगायला सुरुवात केली. ओबीसी नेते मंत्री उपसमिती नेमली, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष केले, इकडे गेले मराठा आरक्षणामध्ये. हे सगळं असं असताना तरी देखील आता sharadpawar हे आपल्याला अडचणीचे ठरू शकतात. आपला शत्रू जो बोलत नाही, फक्त डावपेच खेळतो, ज्यांना पंतप्रधान narendramodi यांनी प्रमाणपत्रच देऊन टाकलेले की शरद पवार को राजकारण किस दिशा में जा रहा है उसकी हवा की समझ है. मग ते आता त्यांच्याशी लढायचं कसं, म्हणून हे सगळं चालू चाललेलं आहे. आणि छगन भुजबळांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर देणं तेवढंच शरद पवारांना सोपं नाही, हे लक्षात घ्या.
कारण आता ज्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा तो जी आर वारंवार ते सांगितलं जातं, sharadpawar मुख्यमंत्री होते, त्यांनी तो जी आर काढला होता. काय काढला होता की मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये लागू, भारतामधलं एकमेव राज्य म्हणून श्रेय कशाला घेताय? त्यावेळेला तुम्हाला संधी होती मराठा समाजाचा ओबीसी म्हणून आरक्षण द्यायचं आहे मंडल आयोगाच्या मार्फत, ते तुम्ही दिलं नाही. प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय की sharadpawar हे काही त्यांच्या अधिकारातच नाही, कायद्यामध्ये बसतच नाही. एकदम तो जे मंडल आयोग लागू करणे केंद्राच्या शिफारसीवरून एवढंच त्यांच्या हातामध्ये होतं. मराठा मरा मराठा जात बदलून डायरेक्ट त्यांना हे करणं हे कायद्याने शक्य नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना ते करता आलेलं नव्हतं. परंतु ते सांगायचं नाही, ते असं वेगळं सांगायचं. मग भारतीय जनता पार्टीकडून वारंवार ते विचारलं जातं. अनेक मराठा आंदोलक जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलक आहेत, त्यांच्यामध्ये आधीपासून फूट आहे, ओबीसी नेत्यांमध्ये देखील फूट आहे. मग त्याचा फायदा घ्यायचा, मग त्यांनी तो प्रश्न तसा विचारायला लागायचं. असं हे सगळं आता चाललेलं आहे महाराष्ट्रातलं राजकारण. आता हे अजून काय काय कोणकोणत्या दिशेने जात आहे, कशा कशा पद्धतीचे खेळ मांडले जातात आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis परवा मुंबईहून नाशिकला आले, त्या चार्टर फ्लाईटमध्ये, मग बाजूला होते छगन भुजबळ. ते झालं. मग छगन भुजबळांनी काय केलं, आठ पानांचं पत्र दिलं, श्वेतपत्रिका काढा, व्हाईट पेपर काढा, काय काय केलेलं आहे कुणबी प्रमाणपत्राविषयी, आता पण काय काय झालेलं आहे वगैरे, ते सगळं असं आठ पानांचं सविस्तर असं पत्र दिलेलं आहे. म्हणजे आता बघा ओबीसी नेते म्हणून काय आम्ही विचारत आहोत वगैरे, त्यांनी असं सरकारला मंत्री असून देखील जाब विचारण्याचं धाडस कसं केलेलं आहे, हे सगळं जे केलेलं जात आहे. आणि त्या हे सगळं राजकारण सुरू आहे आणि राजकारणाचा हा जो खेळ आहे तो महाराष्ट्राच्या जीवावर येऊ नये एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.